दूधगंगा नदीत अनेक गावातील सांडपाणी थेट मिसळत आहे, तर काही कारखान्यांमधील सांडपाणी नदीत सोडलं जात आहे. हेच पाणी पिण्यासाठी वापरलं जात आहे, त्यामुळे साथीचे आजार पसरण्याचा धोका आहे. मात्र शासन आणि प्रदूषण मंडळानं या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलंय. दूधगंगा आणि भोगावती नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करण्याची मागणी चंद्रेगावचे सरपंच प्रभाकर पाटील यांनी केली आहे. काळम्मावाडी, राधानगरी आणि तुळशी धरणामुळे Kolhapur जिल्ह्याला सुमारे 40 TMC पाणी मिळतंय. दूधगंगा आणि भोगावती नदीतून हे पाणी उपलब्ध होत आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून या दोन्ही नद्यांमधील पाणी प्रदूषित होत आहे. नदी काठावरील अनेक गावातील सांडपाणी थेट मिसळत आहे, तर काही कारखान्यातील सांडपाणी नदीत सोडलं जात आहे. पुढं अनेक गावातील नागरिकांना हेच पाणी पिण्यासाठी पुरवलं जात आहे. दूषित पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. तसंच जलचर प्राण्यांच्या जीवावर हे प्रदूषण उठलंय. शासनानं तातडीनं दखल घेऊन दूधगंगा आणि भोगावती नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करावी, अशी मागणी चंद्रेगावचे सरपंच प्रभाकर पाटील यांनी केली आहे. जल है तो कल है अशा घोषवाक्यांच्या माध्यमातून प्रबोधन केलं जात आहे, पण प्रत्यक्षात पाणी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कोणतीही कारवाई केली जात नाही, हीच एक शोकांतिका म्हणावी लागेल. B न्यूजसाठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.